पाटणचा रणसंग्राम, विकास की वनवन. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यात वसलेले पाटण तालुका, जिथे सध्या राजकीय वनवा पेटला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुरळा उडला आहे आणि पाटणच्या या मातीत दोन दिग्गज आमनेसामने उभे ठाकलेत. एका बाजूला भाजपचे सत्यजित पाटणकर तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे शंभूराज देसाई. राजकीय हवा सध्या गरम आहे. सत्यजित पाटणकरांनी थेट राज्याच्या दिग्गज मंत्र्यांना मैदानात उतरवले. चित्रा वाघ, गणेश नाईक, जयकुमार गोरे या नेत्यांच्या सभांनी पाटणच्या वातावरणात जणू भाजपची लाट आणण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरीकडे आपला बालेकिल्ला राखण्यासाठी नामदार शंभूराज देसाई यांनीही प्रचाराचा धडाका तेजीत ठेवला आहे. ही लढाई आता केवळ कमळ विरुद्ध धनुष्यबाण राहिलेली नाही, तर ती अस्तित्वाची लढाई बनलेली आहे. पण जरा थांबा, या सभांच्या गदारोळात आणि भाषणांच्या फैरीमध्ये एक आवाज दाबला जातोय. तो आवाज आहे इथल्या बेरोजगार तरुणांचा. उमेदवार रस्त्यांच्या गप्पा मारतायत, सिमेंटच्या इमारतीचे आकडे फेकतायत, पण प्रश्न हा आहे की सिमेंटचे रस्ते झाले म्हणजे विकास झाला का? मोठ्या इमारती उभ्या राहिल्या म्हणजे पोट भरलं का? आज आपण पाटण तालुक्यातील गाव ओसाड पाडताय, घरांना कुलपे आहेत का? कारण इथला तरुण रोजगारासाठी मुंबई पुण्याच्या चाळीत आयुष्य काढतोय. आपल्या मातीला सोडून, आपल्या माणसांना अंतरून तो परक्या शहरात घाम गाळतोय. रस्ते तर चकचकीत झाले, पण या रस्त्यावरून आपल्या गावातल्या तरुणाला कामावर जाता येईल का, या प्रश्नाचे उत्तर द्यायला कोणताही उमेदवार तयार नाही. येत्या 7 तारखेला पाटणचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. राजकीय पक्ष त्यांच्या विकासाचा अजेंडा मांडतील, पण आता मतदारांनो, जागी होण्याची हीच वेळ तुमची आहे. नेत्याला जाब विचारा, आमच्या हाताला काम कधी मिळणार? रस्ते आणि इमारतीच्या पलीकडे विकास ज्याच्या अजेंड्यावर असेल त्यालाच तुमचं अमूल्य मत द्या, कारण तुमचं एक मत पाटणचं चित्र बदलू शकतं. विचार करा, जागृत व्हा आणि मगच मतदान करा. अशाच रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.